नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी मध्ये गेलेलो आहोत, बरोबर आहे की नाही? तर आपण इयत्ता तिसरीतील गणितामध्ये आपला पहिला घटक आहे भौमितिक आकृत्यांची ओळख. तुम्हाला ओळख झालेली आहे छान प्रकारे, पण आपल्याला त्याच्यावर काही स्वाध्याय पूर्ण करायचा आहे आणि त्यासाठी मी आज एक तुम्हाला प्रत्यक्ष कृतीद्वारे तो स्वाध्याय आपल्याला कसा पूर्ण करता येईल आणि ते स्वाध्याय पूर्ण करण्यासाठी कशी मदत होईल ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून शिकायला भेटणार आहे. बघा, सगळ्यांनी भौमितिक आकृत्या पाहिलेल्या आहेत, आकार सुद्धा पाहिलेले आहेत. आता मी ज्यावेळेस आकार दाखवल त्यावेळेस त्या आकाराचं नाव सुद्धा तुम्ही त्या आकृतीचं सांगायचं आहे आणि नंतर उर्वरित विचारलेले प्रश्न मी तुम्हाला विचारल्यानंतर त्याचं उत्तर सुद्धा तुम्ही द्यायचं आहे. सांगा, कोणती आकृती आहे? हम्म, गोल.
गोल.
छान, खाली बसून उत्तर दिलं तरी चालेल. गोल आहे. बघा, या गोलाला बाजू आहे का रे?
नाही.
कोन आहे का?
नाही.
फक्त एकच बाजू आहे आणि ती सुद्धा वक्र बाजू आहे. वक्र म्हणजे काय? वाकडी. सरळ बाजू आहे का?
नाही.
बघा, आपल्याला आकृतीमध्ये वर्तुळाच्या आकृतीचं नाव विचारलेलं आहे, त्याला बाजू किती ते विचारले आहे आणि त्याच्या कोनांची संख्या विचारली आहे. मग कोनांची संख्या किती येणार आहे? कोन आहेत का याला?
नाही.
नाही म्हणजेच किती संख्या येणार आहे? शून्य.
शून्य.
बाजूंची संख्या किती येणार आहे?
शून्य.
छान. आता बघा, ही दुसरी आकृती आहे. सांगा बरं. हम्म,
चौकोन.
चौकोन. चौकोन पण आहे, पण ज्याच्या सर्व बाजू सारख्या असतात त्याला काय म्हणतो आपण?
चौरस.
चौरस. चौरस हा चौकोन पण असतो आणि पण चौकोन हा चौरस असतो, पण चौरस हा चौकोन नसतो. कारण चौरसाच्या चारी बाजू सारख्या असतात, चौकोनाच्या मात्र मात्र चारी बाजू सारख्या नसतात, पण त्या चार बाजू असतात म्हणून तो चौकोन असतो. बरोबर. बघा, याला किती बाजू आहेत रे?
चार.
सांगा बरं.
चार.
चार बाजू आहेत. किती आहे?
चार.
बघा, एक, दोन, तीन, चार बाजू आहेत. आणि ह्याला कोन किती आहेत रे?
चार.
किती कोन आहेत?
चार.
चार कोन आहेत. बघा, या आकृतीवरून आपल्याला पटकन लक्षात आलं, आपण ह्याच्या बाजू मोजल्या आणि कोन मोजले. आपल्याला स्वाध्यायामध्ये तेच विचारलं आहे. पहिलं विचारलंय आकृतीचं नाव काय आहे?
सांगा.
चौरस.
चौरस. या आकृतीला किती बाजू आहेत?
चार.
कोन किती आहे?
चार.
छान. बघा पुढची आकृती बघा, ओळखा.
आयत.
आयत. आकृतीचं नाव ओळखलं की आपला पुढचा प्रश्न आहे, किती बाजू आहेत?
चार.
किती बाजू आहेत?
चार.
स्वरा, ह्याला कोन किती आहेत सांग?
चार.
चार. बघा आपला स्वाध्याय पूर्ण झाला. आकृतीचं नाव आयत, बाजूंची संख्या चार आणि कोणांची संख्या सुद्धा चार. छान. शबनम, कोणती आकृती आहे ही?
त्रिकोण.
त्रिकोण. आर्यन, त्रिकोणाच्या बाजू किती आहेत रे?
तीन.
तीन. छान. आराध्या, त्रिकोणाला कोन किती आहेत बाळा?
तीन.
तीन. छान. बघा समोर आकृती प्रत्यक्षात असल्यानंतर किती पटकन लक्षात आलं की नाही बरं तुमच्या? याला बाजू तीन आहेत, कोन सुद्धा तीन आहेत. छान. बघा
चौकोन.
चौकोन काय आहे हा?
चौकोन.
श्रुती, किती बाजू आहेत चौकोनाला?
चार.
चार बाजू आहेत. आ, कोन किती आहेत बरं?
चार.
चार आहेत. बघा मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, हा काय आहे?
चौरस.
चौरस. आणि हा काय आहे?
चौकोन.
चौकोन. काय फरक आहे मी सांगितलं बघा, याच्या बाजू सगळ्या सारख्या दिसतात की नाही? याच्या सगळ्या सारख्या बाजू आहेत का?
नाही.
याच्या चारही बाजू सारख्या नाहीयेत, त्याच्यामुळं हा चौकोन आहे. आणि ह्याच्या चारही बाजू एक सारख्या लांबीच्या आहेत, तंतोतंत जुळणाऱ्या, म्हणून हा चौरस आहे. कधीही लक्षात ठेवायचं, चौकोन हा चौरस होत नाही, परंतु चौरस हा चौकोन पण होतो आणि चौरसच असतो. लक्षात आलं पण मित्रांनो? आता बघा ही पुढची आकृती आहे
षटकोन.
षटकोन. किती बाजू आहेत रे?
चार. सहा.
मोजा बरं.
सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
मग तुम्ही षटकोन कस काय म्हणले? किती बाजू आहेत?
सात.
सात बाजू आहेत, आहे की नाही? मग सप्तकोन येईल. षटकोन म्हणले की सहाच बाजू, त्याला कोन पण सात आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात, म्हणजे ही सप्तकोनाची आकृती आहे, ज्याच्यात सात कोन आहेत आणि सात बाजू आहेत. बरोबर आहे की नाही? बघा समजा मी असा केलाय, किती बाजू झाल्यात मोजा?
चार.
चार बाजू झाल्यात. किती बाजू झाल्या आणि कोन किती झाले?
चार. चार.
बघा बाजू पण चार झाले त्याला आणि कोन पण छान झाले, चार झाले. बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्हाला कोन आणि बाजू ही संकल्पना स्पष्ट झाली का? जिथं स्ट्रेट आहे त्याला आपण काय, रेषा आहे त्याला काय म्हणतो आपण? बाजू. आणि जिथं कॉर्नर आहे, छोटासा कोपरा आहे, त्याला आपण कोन म्हणतो, आहे की नाही? कोपऱ्यांची संख्या आणि कोनांची संख्या सारखी असते. लक्षात आलं? भौमितिक आकृत्यावरून त्यांची नाव ओळखणं, त्यांच्या बाजू ओळखणं आणि त्यांची कोनांची संख्या ओळखणं. तर या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी हा स्वाध्याय खूप छान पद्धतीने पूर्ण केलेला आहे. आणि बालमित्रांनो, हाच स्वाध्याय आपल्याला इयत्ता तिसरीच्या गणिताच्या पुस्तकामध्ये सुद्धा सोडवायचा आहे. आता तुम्हाला छान पद्धतीने हा स्वाध्याय सोडवता येणार आहे. नक्कीच तुम्ही खूप छान स्वाध्याय सोडवणार आहे. धन्यवाद.